श्रीराम, जय शिवराय मित्रांनो. तर आपण चाललोय आता ओझरला. ओझरला रॉकस्टार अठ्ठ्याऐंशीचा दहा टायरची गाडी घ्यायला चाललोय आपण आता. तर लालूदान त्यांनी आपल्याला आमंत्रण केलं होतं आपल्या सगळी टीमला. गाडीना आवाजमुळे तुमले आवा आवाज का नाही वाटलं, पण आता आपण चाललोय. हवा पण खूप चालू आहे आणि वातावरण बी पाणीच आहे, बघू शकता तुम्ही, एकदम डेंजर. आणि आपण चाललोय आता ओझर. ओझरला बघू, सगळी मंडळी आलेली आहे आपली रॉकस्टार बँडची तेवढी टीम आहे तेवढी. आणि आपल्यासोबत दिनू भाऊ, आम्ही दादा तिकडं थोडं हा पाणी पिऊन राहिले. आपले राजेश दा, आपले आमच्यापेक्षा सगळ्यात मोठे राजेश दादा आहे, वडील येते असं आमच्यापेक्षा सगळ्यात मोठे आमचे मोठे बंधू आहेत. तुम्ही त्यांचा पण चॅनल बघितला असाल, राजेश सोनवणे आर एस त्यांचं चॅनल आहे. त्यांच्या चॅनलला तेवढं नक्कीच सपोर्ट करा. का माहिती का, आमचे चॅनल तर झाले थोडेफार ग्रो, त्यांच्या चॅनलला थोडा प्रॉब्लेम आला होता म्हणून त्यांनी व्हिडिओ टाकणं बंद केलं होतं. तर आता व्हिडिओ टाकले त्यांनी, नक्की जा सबस्क्राईब करा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. आम्ही चाललोय आता. आता वातावरण मी एवढं बेकार शे, दिनू भाऊ डायरेक्ट एकदम फॉर्म माश.
तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा म्हणजे बँड क्षेत्रातील सगळ्यात मोठी भारत बेंच गाडी घ्यायला चाललोय.
मग हा
त्याच्यामुळे काय विषय नाही, गाडी पण पाहून घ्या, गाडी पण सगळं
आम्ही डायरेक्ट हा आम्ही डायरेक्ट नवरदेव नवरीनी गाडी काही सजाडतस गाडी की चालतो आम्ही डायरेक्ट. का बर ती बी गाडी नवी, काही बी गाडी नवी सारखीच वाटायला पाहिजे म्हणून आम्ही जाई रेणू. कसे वाटस कशाने ब्लॉग शंभर टक्के पहा. आणि बँड क्षेत्रातली इतकी मोठी गाडी दहा टायरी कोणाकडेच नाही मित्रांनो बँड बँडच्या लाईनमध्ये. तर ती बँडची गाडी तुम्हाला कशी वाटती कशी नाही भारत बेंच, नक्की कमेंट करून सांगा. आणि आता तुम्ही म्हणशाल की बा गल्ली गुल्लींमध्ये घुसायला प्रॉब्लेम येईन ते, मित्रांनो ते बँड मालक आणि ते बँड लावतील ते पाहून घेतील, तुम्ही टेन्शन घेऊ नका, तुम्ही फक्त बँडचा आनंद घ्या. चला
तुम्ही पाहू शकता किती डेंजर काम चालू आहे.
आपले वडाळी येऊन आपण यांना घेणार आहे गिरीश भाऊ, युट्यूबर, टिमकी कलाकार, ऑलराऊंडर, शार्पी ऑपरेटर, त्यांना घेऊत आपण वडाळी भोईहून. तर चलो, तर आपण वडाळी भोईमध्ये आलो होतो. वडाळी भोईमध्ये पुढारी चहा, पुढारी चहाचे आपले मित्र इथं उभे होते पुढारी चहा जवळ. गिरीश भाऊ, गिरीश भाऊचा इंटरव्ह्यू चालू आहे आता यांच्यासोबत आणि आमच्यासोबत आता होणारच इंटरव्ह्यू. तर त्यांचं झालंय, आम्ही चाललोय आता. आता गिरीश दादा ते चहा पित होते, चहा बी पिऊन आणि एकदम बॅग बिग ते डायरेक्ट आता आवरून येत आहे कुठं शिरसमणीला. दहा टायरी गाडी घेतली म्हणून आता सांभाळायला कोणी पाहिजे ना. पहिले किती टायरी होती?
सहा होती, आता चार टायर वाढले म्हणून आता सांभाळायला कोणीतरी टायर
ते ते चार टायर आहे ना भाऊच्या नावावर केले आता.
पाहिजे.
हा आता बघून ते तिथे सांभाळायला येत आहे आणि डायरेक्ट मुक्काम येते आता डायरेक्ट आमच्या सोबत. म्हणजे आम्ही मुक्कामनी चाललोय आता, चाललोय आम्ही आता. गिरी आपलं लालूदा आणि ते आले का नाही काय माहित नाही, पण आता बघू आपण. सगळे मंडळी आपली तेवढी अठ्ठ्याऐंशी टीमची तेवढी मंडळी सगळी येणार आहे. आणि गिरीश दादा दोन शब्द बोलतील आता.
मित्रांनो, म्हणजे आज तर खूप आनंद आहे आम्हाला, नवीन गाडी घ्यायला चाललोय आम्ही. तेवढ्यात आम्ही चेतन दादा, दिनेश दादा, अभि दादा, आपले जयेश दा,
राजेश दादा, राजेश
राजेश दादा.
राजेश दादा आहे, ते आले. ते बरं आपले एक शब्द आले म्हणून त्यांचे आपण आभार मानतो.
म्हणजे एक गोष्ट एकदम भारी माणूस आहे, त्यांना बी चॅनलचे एकदम गरीब भोळा एकदम कसा हसू राहिला पहा. त्यांच्या बी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या तेवढं. आणि इंस्टाला पण आहे त्यांचं, गिरीश गुरव अठ्ठ्याऐंशी चौऱ्याहत्तर एक्क्याऐंशी का एक्क्याण्णव, हा अठ्ठ्याहत्तर हा असं काहीतरी आहे.
एक्क्याण्णव अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याऐंशी चौऱ्याहत्तर
गिरीश गुरव टाकून घ्या, येऊन लागेल. तर ब्लॉग पूर्ण पात्र. मित्रांनो नमस्कार, आपण आलो आता कोणचं गावची
ओझर दहावा मेल,
ओझरला आलोय आपण.
दहावा मेल आलोय.
दहा मैल आता भारत बेंच शोरूम आपण लवकरच पाहू.
भाऊ काय काय त्याच्या झाडा लावले.
ए दोन्हींना माहिती आहे, हे तीन तीन
दादा, आपण गाडी बुक करायला आलो होतो तेव्हाच मला माहित पडलं इकडे शोरूम आहे भारत बेंजचं.
काही विषय नाही, यांना माहिती आहे आता. तर आपण चाललोय आता एकदम भारी रस्त्याने, म्हणजे रस्त्याचं काम चालूच आहे अजून. हे बघ तो कसा पाहतोय बा.
हॅलो हॅलो, तर आपण आज भारत आपली रॉकस्टारची फॅमिली
मित्रांनो तुम्ही बघू शकता आता
दादा नमस्कार.
इथे ही लागेल शे.
आपले आपले बघू शकता आर्टिस्ट मंडळी ते उभे आहेत आता मित्रांनो.
ही बघा गाडी तुमची दहा
तर
उतरा उतरा.
टायरी.
गाडी बिडी एकदम जोरात, काही विषय नाही.
चला उतरू आपण.
जय श्रीराम. तर आपण आलो दादा भारत बेंचच्या शोरूमला ओझरला. तर बघू शकता गर्दी बिर्दी. आपले सचिन दादा आणि ते सगळे आहेत आपले. तर आता गाडी घेत आहे आणि आता बघू शकता तुम्ही मंडळींचे.
काय नाण्या कुठे गेला? अंदाजा
ओ बा.
मित्रांनो आपले संदीप भाऊ, संदीप भाऊ ते पण आलेले आहेत आपले. ले दादा संदीप भाऊ.
आलंय आलंय आलंय, आम्ही पण आलोय. अठ्ठ्याऐंशीची नवीनच बी बिग ब्लास्ट होणार आहे गणपतीमध्ये.
हा काही विषय
आतुरता आहे.
काही विषय नाही.
नवीन काहीतरी होईल.
तर बघू शकता तुम्ही गाडी मंडळी ते इथे उभी आहे. मित्रांनो गाडी बघू शकता तुम्ही. आपले जगदीश भाऊ इथे उभे.
अजून मित्रांनो काही विषय नाही गाडीचा. बघा इथं पण उभे आहेत गाड्या भारत बेंचच्या. आपले लालूदा लालूदाची मंडळी हो इथं.
हा ठीक आहे.
आता लालूदा दोन शब्द बोलतील आपल्या.
नमस्कार मित्रांनो, जय श्रीराम, जय खानदेश, जय शिवराय. इथं आपले ब्लॉगर, त्याच्यानंतर युट्यूबर चेतन दादा ते आपली सर्व फॅमिली आली, त्याच्यामुळे मला खूप आनंद, म्हणजे खूप आनंद असं व्यक्त करता येत नाही मित्रांनो. आणि त्यांच्या <clears throat> साठी मनोगत कसं व्यक्त करायचं, मी पुढच्या व्हिडिओमध्ये त्यांचा मी आभार व्यक्त करणारच आहे मित्रांनो.
काही विषय नाही,
आणि पुढचा व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर दाखवणारच आहे. उद्याचपासून आपल्या गाडीचं काम चालू होणार आहे मित्रांनो, कारण की आपल्याला एक ऑगस्टला गाडी ओपनिंग करायची आहे.
चालू,
आणि आमचे मित्र लखमापूरचे आलेत, आमचे काका श्री आलेत, आमचे मोठे बंधू आलेत राजभवन ते, त्यांचा सर्वांचा आभार मानतो मी.
काही विषय नाही. तर मित्रांनो गाडी बघू शकता तुम्ही. मित्रांनो आपले संदीप भाऊ, निलेश दा ते अजून दोन शब्द बोलतील आपल्यासाठी ब्लॉग मध्ये.
नमस्कार मित्रांनो, आज नवीन काहीतरी महाराष्ट्रात एक नंबर करायचं, दहा टायर मध्ये पहिला प्लॅन रॉकस्टार या ब्रँडने चालू करतोय. लवकरच गणपतीमध्ये नवीन काहीतरी तुम्हाला दिसेल आणि एक ऑगस्टला या गाडीची ओपनिंग असणार आहे. त्यानंतर तुम्ही नऊ ऑगस्ट बुक करू शकता, गणपती बुक करू शकता, तिथून पुढचा सीझन पूर्ण बुक करू शकता. बुकिंग सगळ्या ओपन झालेल्या आहेत. गाडी दाखव त्यांना.
गाडी
हे आमचा सर्व मित्र परिवार आहे. हे आमचे संदीप भाऊ आहे, ते नंदुरबारवरनं खास डिलिव्हरीसाठी आम्ही त्यांना फोन केला गाडी घ्यायची या, ते येऊन लागले. आमचे हे मोठे बंधू, सगळा सपोर्ट मॅनेजमेंट यांच्यापासून सुरू झालेला रॉकस्टारचा हा प्रवास आणि इथपर्यंत येऊन थांबलाय. हे आमचे लालू भाऊ, जगदीश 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 भाऊ आमचे तिकडं.
काही विषय
अ जगदीश भाऊ,
या ना, आपले जगदीश भाऊ इथे.
हॅलो गणेश भाऊ आहे ना, या ना.
हे आमचे जगदीश भाऊ आहेत.
धन्यवाद धन्यवाद.
यांच्यापासून जी आमची ब्रँडिंग चालू झाली आज, यांच्यामुळं, लालू भाऊमुळं, केतन भाऊमुळं आमचा जो काही
हॅलो हो
मी लेट आता आलो.
उच्च स्तरावर चाललोय. आणि सगळ्यात महत्वाचं आम्ही जे करतो आणि जो लोकांचा आशीर्वाद आम्हाला लाभलाय तो सगळ्यात महत्वाचा आहे.
प्रवास काही विषय
आमच्या पैशाला किंमत नाही, लोकांच्या आशीर्वादाला आम्हाला किंमत आहे. आणि लोकांचा आशीर्वाद, लोकांचा सपोर्ट आणि जे लोकांचं प्रेम आहे ते इथून पुढे असंच राहू द्या. इथून मागं जे ठेवलं तसंच राहू द्या. इथून पुढे याच्यात कुठेही कमतरता आणू नका. जे काही लागलं लोकांना जी कमी भासती आम्हाला डायरेक्ट सांगा का तुम्हाला ही कमी भासतीये, ती आम्ही शंभर टक्के नक्की पूर्ण करू. धन्यवाद मित्रांनो.
Thank you. तर आपले जगदीश भाऊ, आपला निलेश दादा ते बोलले. तर आता आपले भाऊ भाऊ <laughs> ते पण
हे ना आमच्या काका
दोन
<laughs> बोला.
ते आता
सगळ्यात मोठे शिरसमनी मधले सगळ्यात महत्वाची व्यक्तिमत्व आज ते सुद्धा आमच्या विनंतीला मान देऊन इथं नाशिकला आले गाडी डिलिव्हरीसाठी.
ते
शिरसमनी मधले सगळ्यात चांगले आणि व्यक्तिमत्व आज.
आणि त्यांच्या आपल्या गाडीच्या कामाबद्दल खूप मोठा सपोर्ट राहतो दरवर्षी, त्याच्याबद्दल त्यांचं खूप
ते दोन शब्द काय विषय
फायनान्शियल फायनान्शियल सपोर्ट हा खूप महत्वाचा आहे त्यांचा आम्हाला.
आभार.
तर त्यांना विषय म्हणजे त्यांना थोडं वेगळं वाटतंय कॅमेरा समोर आले म्हणून ते बोलवू नाही शकत. तर विषय म्हणजे आप
नाही नाही तसे ते गावात एक नंबर कोणाला बोलू देत नाहीये, पण मग ते आता काय बोलत नाही, त्याच्यामुळे त्यांचा विषयच नाही.
काही विषय नाही. तर सगळे आहेत आपली तेवढी अठ्ठ्याऐंशी चौऱ्याहत्तर तेवढी गाडी सगळे मंडळी आली आपली.
सुद्धा आलेले.
तर लालू लालू दा आपले दोन शब्द बोलतील अजून.
बोलायचं काय मित्रांनो, एवढं भरभरून प्रेम मिळतंय आम्हाला, तेच खूप म्हणजे बोलू शकत नाही, मनोगत कसं व्यक्त करायचं. पण आपण पुढचा एक आभाराचा मेसेज व्हिडिओ आपण लवकरच टाकणार आहे मित्रांनो, त्याबद्दल काही शंकाच नाहीये.
काही विषय.
आता आमचे जळगावचे मित्र योगेश भाऊ ते ते पण येत आहेत मित्रांनो, त्यांच्यामुळे आपण थांबलोय, कारण की ते पण एवढे जळगावहून आलेत नेरीहून, त्यांच्यामुळे आपण आता थांबलोय. दहा पंधरा मिनिटात आपला कार्यक्रम सुरू होईल मित्रांनो. धन्यवाद.
तर ब्लॉग पूर्ण बघत राहा मित्रांनो. तर आपलं तेवढं कार्यक्रम आहे आता सगळं म्हणजे कंप्लीट होणार आहे आता. तर गाडी तुम्ही बघितलीच आहे, गाडी बघू शकता तुम्ही. सगळी मित्रमंडळी लालू त्यांची सगळी मंडळी इथे उभी. आपली आर्टिस्ट मंडळी पण इथंच उभी. आपले शार्पी ऑपरेटर हँडसम बॉय सगळे आहेत. आपले ड्रायव्हर <laughs> आपले टिमकी कलाकारांचे इथे बसलेले.
नाथखोळा आणि जळगाव.
<laughs> हे बघा बघू शकता तुम्ही. आपले हे पण ड्रायव्हर आहेत, रायडर आहेत डायरेक्ट, काही विषय नाही डायरेक्ट त्यांचा, ते डायरेक्ट उडवता का. मित्रांनो आपण सगळ्यांना भेटलो. तर आपले रॉकस्टार बँड अठ्ठ्याऐंशीचे गायक सुधीर भाऊ आणि उर्फ भैया भैया भाऊ ते आता दोन शब्द बोलतील.
हा, नमस्कार नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चेतन भाऊच्या ब्लॉगमध्ये.
त्यांचा आता इंटरव्ह्यू चालू आहे <laughs> चॅनलवर
तर मित्रांनो, आता आपली गाडी आपल्याला भेटलेली आहे, तर तिची पूजा वगैरे चालू आहे, बघू शकता तुम्ही.
चालू आहे.
आता मी पण आलेलो आहे, पूजा वगैरे करतो.
तेवढे आर्टिस्ट मंडळी आपली रॉकस्टार बँडची याच्यात अजून थोडे कमी आहेत. याच्यात गिरीश भाऊ इकडे व्हिडिओ काढताय, ब्लॉग काढताय. तर आपली तेवढी आर्टिस्ट मंडळी तेवढी इथं उभी आहे.
कोण घेतोय डॉलर?
आपले सोनू भाऊ आले.
या.
मित्रांनो नमस्कार. तर आपली गाडी बघितली तुम्ही, तर आपले लालू आणि त्यांची फॅमिली मध्ये बसलेली. तर आपा आपण चाललोय आता आणि लालू आणि ते ओळख करून देणार आहे आपले आपले लालू आणि त्यांच्या फॅमिलीसोबत. तर तुम्ही ब्लॉग पूर्ण बघत राहा. तर आपण चाललोय सगळे
फॅमिली सोबत. मित्रांनो, मी माझ्या फॅमिली सोबत ओळख करून देतो. मम्मी इकडे. या माझ्या मातोश्री, माझं आराध्य दैवत, माझ्या आई आहेत या.
काही
तिकडे आमच्या वहिनी बसल्या त्या.
उठा उठा
लाईट लावून.
पाठीमागे बघा, तुमच्या पाठीमागे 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 बिग पाठीमागे. हां, द्या चालू करू. सगळे चालू करा, सगळे चालू करा, सगळे चालू करा, सगळे चालू करा.
या आमच्या वहिनी मोठ्या भावाच्या अर्धांगिनी आहेत त्या. या आमच्या इकडं अर्धांगिनी बसलेल्या आहेत.
उठा उठा.
हे आमची अर्धांगिनी. इकडे आम आपले रॉकस्टार एटीएचे टीम के आर्टिस्ट सोनू मसदे, त्यांच्या मिसेस आहे या.
टीम त्यांचे
तिकडं आपले झिरो अठ्ठ्याहत्तर निलेश भाऊ त्यांच्या मिसेस बसल्या आहेत, त्या आमच्या वहिनी आहेत. इकडे आमचे शिरसमणीचे आमचे आधारस्तंभ सचिन ताते, आम्ही त्यांना सगळे ताते म्हणतो, त्यांच्या मिसेस आमच्या काकू आहेत. मित्रांनो, माझे वडील आणि ते तिकडे आहेत समोरच. ही अशी आमची फॅमिली आहे मित्रांनो.
त्यांना पण भेटू मी. तर काही तर मित्रांनो आपण आता फॅमिलीला भेटलो लालू आणि त्यांच्या त्यांचे वडील तिकडे बाहेर उभे आहेत, सगळे मंडळी बाहेर आहेत.
धन्यवाद. ये बच्चा कंपनी राहून गेली.
तर तर मित्रांनो त्यांची
तर ही आमची बच्चा कंपनी राहून गेली मित्रांनो.
लालूदांचे मुलं
हे माझी पुतणी मित्रांनो, मोठ्या भावाची मुलगी मोठी. त्याच्यानंतर आपली माऊ कुठे गेली? आम्ही प्रेमाने माऊ म्हणतो हिला. ही लहान आहे, ती ती काहीतरी नाराज झाली मित्रांनो. ती पा तिचा मूड एकदम ऑफ.
राग आलाय तिला, कॅडबरी भेटली नाही.
हे आपले रॉकस्टारचे मेन ओनर प्रियांक वाघ
लालूदांची मुलं आहे.
आणि माझी लहान एक मुलगी, मला एक मुलगा आणि एक मुलगी आहे ही.
हा तिला रा
त्याच्यानंतर हे आपले सोनू आपले आर्टिस्ट, त्यांचे चिरंजीव आहे, ही त्यांची लहान कन्या आहे मित्रांनो.
सोनू भाऊजी आर्टिस्ट तिचा एक रिमोट घेऊन फिरते मित्रांनो.
इकडे पाय माऊ.
कुठं लाईट आहे बा असं.
हाय हात काढ.
तर मित्रांनो आपण बाहेर चाललोय आता. आपले निलेश दादा ते पण आले,
योगेश भाऊ आले आमचे नेरीवाले, नेरीवरून आपल्यासाठी आले योगेश भाऊ.
आमचे योगेश भाऊ नेरीवरून आले आता.
आमचे खास मित्र जळगावचे नेरीचे, आमचे जळगावचे आधारस्तंभ योगेश भाऊ, आम्ही त्यांच्या भरोश्यावर तिकडे ऑर्डर वाजवायला जातो.
काय विषय नाही.
वाळू माफी आहे ते पण काही विषय नाही, जोरात काम आहे त्यांचं एकदम.
डायरेक्ट म्हणजे भाऊंचा एकदम दरार आहे तिकडं.
आमचे सा सालक कंपनी बी आलेली देवळ्याची, आहेर कंपनी आहे ती पण, त्यांचा बी आम खूप मोठा सपोर्ट राहतो देवळ्याला.
या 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 पुढे या
या या.
नूतन दादा कुठे?
नूतनला बोल.
मित्रांनो, सगळी लालची तेवढी खानदेशमधली, कसमादेमधली, कळवण, तेवढी आपले तेवढी मित्रमंडळी सगळी आलेली बघू शकता तुम्ही.
बोला ना, या ना, या ना, पुढे या. बजरंग बली आला, बजरंग बली आला,
असं लगेच असं इकडे पप्पा आहे लगेच.
आपले बजरंग बली आले.
भावाचे मित्र नूतन भाऊ यांचा बी आपल्याला तिकडे खूप सपोर्ट राहतो मित्रांनो. आणि आमचे बजरंग बली, आम्ही प्रेमाने बजरंग बली म्हणतो, गाडीच्या पुढे उभे राहतात, कोणी पण येऊ द्या, काय हवा नाही कोणाची मित्रांनो. त्याच्यानंतर आमचे सुजित दादा, आमचे दादांचं बी खूप सहकार्य राहतं, खूप प्रेम राहतं मित्रांनो. हे नेरीहून आले आपल्यासाठी, पहाटे पाच वाजता निघाले होते आणि त्यांना आई भगवती देवीचं दर्शन केलं आणि डायरेक्ट आपल्या शोरूमला आले त्यांचं आणि त्यांचा आभार व्यक्त करतो मी मित्रांनो. धन्यवाद, कारण की वेळात वेळ काढून आले ते. दर्शन झालं.
मित्रांनो, आता
हे आपले लखमापूरचे मित्र, यांचा पण खूप मोठा आपल्याला सपोर्ट असतो मित्रांनो. कंटिन्यू सतत ऑर्डरसाठी त्यांचे फोन असतात मित्रांनो, काही बुक असतात, काही आपण ऑर्डर घेऊन घेतो त्यांचे. हे आपले यश दादा आहे, हे आपले राजदादा आहेत आणि आपले अमृत आहेत मित्रांनो. ते पण वेळात वेळ काढून आमच्या आधी पोहोचलेत, त्यांचं खूप आभार मानतो मी मित्रांनो.
काय
ते दहा वाजेपासून आपल्यासाठी, आम्ही लेट झालो मित्रांनो थोडं, पण ते दहा वाजेपासून येऊन थांबले आणि आपली वाट बघितली त्यांची, त्यामुळे आपण त्यांचा आभार व्यक्त करतो. धन्यवाद.
काय विषय. मित्र कंपनी आपले सोनू भाऊ ते आपले दोन शब्द बोलतील ब्लॉगसाठी.
नमस्कार मित्रांनो,
आपले लखमापूरचे डायरेक्ट आधारस्तंभ आपले मित्र अभिदान ते पण आलेले आहेत आता.
आबी दादा आम्ही सोबतच आलो फॅमिली सोबत.
हा
तर अं, इथे यायच्या पहिलेच सगळं कार्यक्रम चालू होता, तरी ते आमच्यासाठी थांबून राहिले. खूप चांगलं वाटलं. आणि चेतन भाऊ आम्हाला हीच अपेक्षा आहे सांगायची की त्यांनी स्टॉप घेऊच नाही, पुढे जात राहा आणि त्यांच्या पाठीमागे आम्ही शंभर टक्के आहोत.
नाही काय, thank you. नाही, तुम्ही पुढं चला, आमचं म्हणणं आहे.
मागे पुढे कोणी काही बोलो, आम्ही त्यांच्या मागे आहोत. नाही, आम्ही तुमच्या पाठीमागच आहे.
हा. आमचे मोठे बंधू आहे मित्रांनो, आपलं सोनू भाऊन ते आणि अभिदान ते.
<laughs> त्यांनी थांबायला नाही पाहिजे, आमची अपेक्षा आहे.
तर अभिदान ते पण आपल्यासाठी दोन शब्द बोलतील आपल्या ब्लॉगसाठी.
बोलणारच काय, तुम्ही ऑलरेडी इतके फेमस होते, आज बोलायचं काय त्याच्यात?
नाही, काही विषय नाही.
फक्त असं चालू द्या, काही टेन्शन.
तर काही धन्यवाद भाऊ.
फक्त पुढे जात राहा, आमची हीच अपेक्षा आहे. हे तुमच्या शेजारी अजून तुमचे फॅन फॉलो, तुमचे काही मित्र तुम्ही त्यांना घेऊन फिरतायत.
ए, आपले मित्र कंपनी म्हणजे आपले गिरीश भाऊ, दिनू भाऊ, अभिदा, राजेश दा सगळे आहेत, काही विषय नाही,
सगळे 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 तुमच्या सपोर्टला आहेत, काही टेन्शन नाही डायरेक्ट. हे आमचे अठ्याहत्तर नंबरचे आमचे सागर भाऊ, या सागर दादा, ते लय लांब लांब फिरतायत सध्या आमच्यापासून. <laughs> ते पण आमचा आधारस्तंभ आहे.
<laughs> काही विषय नाही.
दोन शब्द काय चेतन भाऊसाठी? काही नाही. हा? काही नाही.
लाईक करा, सबस्क्राईब
लाईक करा.
लाईक करा, सफर काय
करा, बस. <laughs> आपले चिरंजीव आपले सोनू भाऊ त्यांचे छोटे डॉन,
छोटे डॉन आहे आपले. <laughs> चला असं करा,
काही बोलू शकत नाही
छोटे सोनू, छोटे सोनू भाऊ आहेत.
लाईक करा म्हणा, लाईक करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.
असं. सबस्क्राईब करा, <laughs> सबस्क्राईब करा.
सबस्क्राईब करा मित्रांनो एकदम.
<laughs>
आणि आमच्या आम्ही दादांना आम्ही एक व्हिडिओ बनवायला लावलेला होता, त्यांनी लवकर व्हिडिओ बनवून दिला आम्हाला, खूप चांगलं वाटलं. ते
काही विषय नाही.
हो, अहो टाइम नव्हता हो,
लग्नामध्ये बिझी होते.
कारण की मीच त्याच्यावर तिथे घुसून आणि मी स्वतः माझा माझा व्हिडिओ बनवून घेतला भाऊ.
अच्छा अच्छा, सॉरी बर का सोनू भाऊ.
मित्रांनो, तर आपण हार लावायचा कार्यक्रम चालू आहे.
आता गाडीचं तिथं हार लावायचा.
तर आता सगळी मंडळी आपली, वातावरण पण झालंय पाणीचं, त्यामुळं लवकर तेवढं मिटेल तेवढं आपल्यासाठी पण चांगलं राहील. कॅमेरा चालू आहे.
जळगाव जिल्ह्यातील नेरी या गावचे आमचे सर्व मित्र परिवार आमच्या शब्दाला
गिरीश भाऊ महाजनचे एकदम खंबीर अं, नेतृत्व.
आणि आमच्या शब्दाला मान देऊन आलेले जळगाव जिल्ह्यातील हे नेरी गावातले आमचा हा सर्व मित्र परिवार आहेत. निम्म्या रात्री कधीही आम्ही गेलो जळगाव जिल्ह्यात, कुठेही आम्हाला प्रॉब्लेम आला त्यांना एक फोन केला, हा सर्व मित्र परिवार एका फोनवर उभा राहणारा, अर्ध्या रात्री मदत करणारा असा हा जिवलग मित्र परिवार आहे. तुम्ही आले भाऊ, तुमचे सर्वांचे खूप खूप धन्यवाद. आमच्या शब्दाला तुम्ही मान दिला, इथपर्यंत आले, तुमचे सगळ्यांचे खूप आभारी आहोत आम्ही.
काही विषय नाही.
चला मित्रांनो, आता आरती करताय.
मित्रांनो, लालो आणि त्यांचे वडील आणि आई आणि ते पूजा करताय ते आता.
मित्रांनो, मी काय बोलणार नाही, दिनेश दादाच बोल राहील.
बोल ना. हा हा उचल. हा ना. नाही ना, आता कोणाला तुमच्या गाड्या काय हो. हा नाही, इकडे जा आधी. नमस्कार मित्रांनो, आपले लालू भाऊचे भाऊ चेतन दादा पूजा करतो. आपल्या वहिनी.
लालू त्यांचे भाऊ आहेत.
मित्रांनो, लालू दादा त्यांचे लहान भाऊ आणि वहिनी ते.
मोठे. ही माऊ माऊला घ्या. इकडे पाय ग माऊ.
वहिनी लालू दादा ते पूजा करताना.
मित्रांनो, आपले रॉकस्टार
हा बाजी इकडे घे.
आपले सगळ्यात टिमकी कलाकार, स्टँडवरचे टिमकी कलाकार अठ्ठ्याऐंशी वाले आणि आपले सोनू भाऊ वहिनी ते.
आपले सर्वात लाडके सोनू भाऊ आणि वहिनी पूजा करताना.
तुम्ही सेटअप बघू शकता. आता गाडी निघणारच आहे. केक बी.
दादा असं हे जाऊ ओढू हा का?
हात लावा सर, यांनी हात लावा. देवांश हात लाव रे.
दादा रेडी का?
रेडी का?
हा.
अरे कथा उडी राही ना.
भरून डबल भरू का?